यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा 29वा दीक्षांत समारंभ नाशिक इथं विद्यापीठाच्या प्रांगणात संपन्न झाला. आज पदवी प्रदान करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र अत्याधुनिक ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित असून QR code scan केल्यानंतर प्रमाणपत्राची वैधता तपासता येईल, अशा प्रकारे प्रमाणपत्र देणारं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे पहिलं विद्यापीठ आहे, असं मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांनी सांगितलं. जानेवारीपासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर आधारित विविध अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरापेक्षा ग्रामीण भागात मुक्त विद्यापीठाचं महत्त्व अधिक असून यामुळे शैक्षणिक क्षेत्रातील शहरी आणि ग्रामीण दरी कमी होईल. विद्यार्थ्यांनी केवळ शिक्षण घेऊ नये, तर विविध अभिनव उपक्रमही राबवावेत, यामुळे स्वतःबरोबरच देशाचीही प्रगती होईल, असं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू रघुनाथ शेवगावकर यांनी सांगितलं. तंत्रज्ञानाचा झपाट्यानं विकास होण्याच्या आजच्या काळात विद्यार्थ्यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी आणि जीवनमूल्य याविषयी तडजोड न करता तंत्रज्ञानाचा वापर करावा, असं मार्गदर्शनही त्यांनी केलं. या दीक्षांत समारंभात 124 विद्याशाखांमधल्या 1,55,000हून अधिक विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यामध्ये 60 वर्षांवरील 155 विद्यार्थी तर 164 दृष्टीबाधित आणि बंदिवान विद्यार्थ्यांचा समावेश आहे.